सर, केज शहरामध्ये जे
नक्कीच. सर्व पत्रकार मित्रांना नमस्कार. केज ग्रीन सिटी प्रोजेक्ट आम्ही सगळ्यांनी मिळून सुरू केलेला आहे. हा प्रोजेक्ट केजचा आहे, केजच्या प्रत्येक नागरिकांचा आहे. हा कुठल्याही एका संस्थेखाली नाही घेतला आपण, कारण आपल्याला सगळ्याला माहिती पर्यावरणविषयक काम किती महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणला स्वप्न साकारण्याचा सुरुवात झाली असं आपण म्हणूया, कारण आम्ही एकदम शेकडो झाडं नाहीत लावली. जे झाडं लावलेत त्यांना पाणी आणि त्यांना ट्री गार्ड लावण्यासाठी पहिली तयारी केली. आपण बघू शकत असाल, पोलीस स्टेशनच्या समोरचा भाग आहे, चिंचाची झाडं लावलेली आहेत आणि 1 जुलैपासून आपण हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. 1 जुलैपासून कृषी दिन आहे, डॉक्टर्स दिन आहे वगैरे. 1 जून हा खूप महत्त्वाचा, 1 जुलै हा खूप महत्त्वाचा दिवस होता. त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी सुरुवात केलेली. आम्हाला एकच आवाहन करायचं आहे केजवाशांना की आता पुढच्या पिढीसाठी, आपण तर प्रत्येकाचं आयुष्य ठरलेलं आहे, पुढच्या पिढीसाठी एक काळ वडाच्या झाडासाठी केज शहर नामांकित होतं. इथं वडाच्या झाडावर बसणारे कावळे, पक्षी, इथली किलबिलाट हे आज बी जे जुने लोक आहेत त्यांच्या कानी आज बी तो आवाज येतोय. आम्हाला ते चित्र पुढच्या पिढीमध्ये निर्माण करायचं आहे आणि त्याची सुरुवात आपण आत्ता करतोय. वडाची झाडं जास्त प्रिऑरिटीनं लावतोय, चिंचाची लावतोय आणि लिंबाची सुद्धा लावलीत, काही करंज लावलेला आहे. आमची एकच विनंती आहे की हा प्रोजेक्ट कुठल्या एका ठराविक समूहाचा न होता मॉर्निंग वॉकिंगला जे लोक येतात त्यांना बी विनंती करणार आम्ही, त्यांनी मॉर्निंग वॉकला येताना पाण्याची जिथं काही काळजी घेता येईल आपल्याला तेवढी काळजी तिथं त्यांनी घ्यावी आणि